हॅलो गाईज, आपलं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवत आहे एक नवीन रेसिपी, भेंडीची भाजी. मी सगळं व्यवस्थित साफ करून भाजी वगैरे घेऊन धुवून चिरून वगैरे मस्तपैकी भाजून घेतलेत भेंडी. त्याच्यामध्ये थोडंसं कोकम टाकावं म्हणजे चिकटपणा राहत नाही. त्याच्यानंतर कांदा, लसूण 2 पाकळ्या आणि खोबरं हे चिरून वगैरे घेऊन मग मी तेल गरम करत ठेवलं. त्यानंतर मी फोडणीला कांदा, लसूण मस्तपैकी थोडंसं कांदा नरम होईपर्यंत भाजून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, मसाला, मीठ, चवीपुरते मीठ वापरावे आणि मस्तपैकी मी परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात भेंडी टाकली आहे. तसंच दुसऱ्या बाजूला मी चहा बनवला, कारण मॉर्निंग म्हटली की सकाळी सगळ्याचीच गडबड असते, सर्वांचीच गडबड असते. डबा असतो, कामावर जाणाऱ्यांची धावपळ असते, सगळंच सगळंच कामं असतात. तर आपला डबा रेडी झाला आहे, भाजी आणि भाकरी या सर्वांनी खायला. आता सर्व कामं झाली आहेत माझी. मी मस्तपैकी फ्रेश होऊन निवांत बसली आहे. नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.